नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून दुर्गा देवी टेकडी उद्यान, निगडी, पिंपरी चिंचवड, तालुका हवेली, जिल्हा पुणे या पर्यटन स्थळाविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. दुर्गा देवी टेकडी उद्यान या तेरा किलोमीटरवर अंतरावर असलेल्या ठिकाणी आपणास मोशी या गावाहून टू व्हीलर गाडीने अवघ्या तीस मिनिटात सहजपणे पोचता येते. दुर्गा देवी टेकडी उद्यान गेट समोरील पार्किंगच्या जागेत मी माझी टू व्हीलर गाडी पार्क करून तिकीट विक्री खिडकीकडे मी गेलो. तिकीट घर ओनली कॅश, फक्त रोखीसाठी. पिंपरी चिंचवड महानगरपालिका, पिंपरी अठरा उद्यान विभाग. तिकीट दर प्रौढासाठी दहा रुपये, लहानासाठी पाच रुपये, वयोगट तीन ते बारा वर्षापर्यंत. तिकीट विक्री वेळ सकाळी अकरा ते साडेपाचपर्यंत. या तिकीट विक्री केंद्रावर मी रविवार दिनांक बावीस बारा दोन हजार चोवीस रोजी दहा रुपये देऊन तिकीट काढली आणि दुर्गा देवी टेकडी उद्यानामध्ये मी प्रवेश केला. आत गेल्यानंतर पिंपरी चिंचवड महानगरपालिका, पिंपरी एक्केचाळीस दहा अठरा, दुर्गादेवी उद्यान, वेळ सकाळी पाच ते नऊ, तिकिटाची वेळ अकरा ते साडेपाच असा फलक लावलेला समोर दिसला. दुर्गादेवी टेकडी उद्यानात प्रवेश करताना मी डाव्या बाजूलाच एका सुंदर अशी खारुताईची प्रतिकृती पाहिली. तिथे जाऊन मी माझे काही सेल्फी फोटोही काढले. मी पुढे गेल्यानंतर मला दुर्गादेवी पार्क निगडी एक पर्यटन स्थळ असा फलक पाहायला मिळाला. त्यावर लिहिलेली संक्षिप्त माहिती. एक, सदरची जागा श्री दिनेश अफझलपूरकर यांनी दिनांक सत्तावीस पाच एकोणीसशे सत्त्याहत्तर रोजी वृक्षारोपणास देण्यास तत्वतः मान्यता दिली. दोन, या जागेचे क्षेत्रफळ पंच्याहत्तर एकर असे आहे. तीन, दिनांक सतरा नऊ एकोणीसशे सत्त्याहत्तर रोजी श्री रत्नाप्पा कुंभार महाराष्ट्र राज्य मंत्री यांचे शुभ हस्ते दोन हजार दोनशे झाडे लावून वृक्षारोपणाचा प्रथम शुभारंभ करण्यात आला. या उद्यानातील रस्ता दोन किलोमीटर लांब एवढा आहे. पाच. महाराष्ट्र राज्याच्या तत्कालीन राज्यपाल श्री I H Latif यांची प्रथम भेट पंचवीस आठ त्र्याऐंशी रोजी झाली. सहा. या प्रकल्पाच्या पायथ्यापासूनची उंची ब्याऐंशी मीटर आहे. सात. समुद्रसपाटीपासून प्रकल्पाची उंची दोन हजार फूट आहे. आठ. येथे वाहणारा वारा पाच पॉईंट तीन किलोमीटर प्रति तास. नऊ. जगाच्या नकाशावरील प्रकल्पाचे ठिकाण अक्षांश आणि रेखांशनुसार आहे. दहा. येथे पडणारा पाऊस सर्वसाधारणपणे पासष्ट सेंटीमीटर आहे. अकरा. या उद्यानात एक तळे आहे. बारा. सद्यस्थितीत एकूण वृक्षारोपण संख्या एक लाख साठ हजार अशी आहे. पंच्याहत्तर एकरामध्ये पसरलेली Durgadevi park A K A Durga टेकडीमध्ये समूह वनस्पती आणि प्राणी आहेत जे काँक्रीटच्या जंगलातून परिपूर्ण विश्रांती देतात. कडुनिंब, सुरू, फिकस इत्यादी झाडासह एक लाख साठ हजारहून अधिक झाडांच्या वृक्षारोपणासह हे ठिकाण हिरवेगार वंडरलँडपेक्षा कमी नाही आणि आपण हवेतील ताजेपणा अनुभवू शकता. इथली वनस्पती इतकी घनदाट आहे की दिवसाच्या मध्यभागीसुद्धा सूर्यप्रकाश फक्त झाडांमधून चालतो आणि कठोर वाटत नाही. दुर्गा देवी टेकडी सुस्थितीत आहे आणि अधिकाऱ्यांनी या ठिकाणचे नैसर्गिक सौंत सौंदर्य टिकवून ठेवण्यास व्यवस्थापित केले आहे आणि त्याच सौंदर्याचा आकर्षण देण्यासाठी सुव्यवस्थित ड्रेनेज, हेजेस आणि लॉन्स लँडस्केपिंग केले आहे. संपूर्ण परिसर झुकलेला असल्याने आणि थोडा डोंगराळ प्रदेश असल्याने टेकडी हे स्थानिक लोकांमध्ये अतिशय लोकप्रिय आहे, जे येथे धावण्यासाठी किंवा योगासना करण्यासाठी येतात. लहान मुलासह कुटुंबे देखील या ठिकाणी वारंवार भेट देतात, कारण इतर टेकडीपेक्षा दुर्गा टेकडीमध्ये लहान मुलासाठी खूप खेळणी, झूल, स्लाइड्स आणि मंकी बारने सुसज्ज खेळाचे क्षेत्र आहे. येथे मजा वाटते, नाही का?
या शनिवार व रविवार या दिवशी तुम्ही निगडी या सुंदर टेकडी हे सुंदर भेट देऊ शकता. इथे तुमच्या मित्रपरिवारासह एक दिवसाची पिकनिक करा. कुठे? सेक्टर क्रमांक तेवीस, सेक्टर क्रमांक सत्तावीस, प्राधिकरण निगडी, पिंपरी चिंचवड या ठिकाणी आपण सकाळी सहा ते आठ आणि दुपारी तीन ते सहा या वेळेत भेट देऊ शकता. तुमच्यापैकी ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी टेकडीचे नाव वरच्या बाजूला असलेल्या दुर्गा देवी मंदिरावरून पडले आहे. मंदिराला मोठ्या संख्येने अनुयायी आहेत आणि शहराच्या आसपासचे लोक सर्वशक्तिमान देवाचे आशीर्वाद घेण्यासाठी भेट देतात. मंदिराच्या समोर एक लहान पोर्च आहे, जिथे तुम्ही कोणत्याही व्यत्ययाशिवाय शांततेत बसून ध्यान करू शकता. मंदिराशेजारी एक लहान तलाव देखील आहे, जो दिवसभर पक्ष्यांचा किलबिलाट करत असतो. मा दुर्गा देवीच्या आशीर्वादाने हे दुर्गादेवीचे मंदिर हरियाणाचे श्री विनोद यम शर्मा सुपुत्र श्री मुंशीरामजी सुपुत्र श्री अमिलालजी बाज बाजनिया भिवानी यांनी हे दुर्गादेवीचे मंदिर या टेकडीवर दिनांक सतरा दहा दोन हजार एक रोजी बांधून श्री दुर्गादेवीस अर्पण केले असा मंदिरात लेख आहे. देवीचे साहित्य कपाट व इतर फर्निचर साहित्य ठेवण्यासाठी तसेच देवीची नियमित पूजा करणाऱ्या पुजाऱ्यासाठी बाजूलाच ही भांडार खोली आहे. मंदिराबाहेर ही एक तुलसी वृंदावन असून या तुलसी वृंदावनाची मधील तुलसीचे मनोभावे दर्शन घेऊन आपण आत लोखंडी पुलावरून प्रवेश करू शकता. ही आहे मंदिरातील घंटा. ही घंटा वाजवून मंदिरातील देवीचे वाहन सिंह याचे दर्शन घेऊया. हा आहे होम हवन यज्ञ. या यज्ञातील अंगारा मी कपाळी लावला. हे आहे मंदिरातील घड्याळ. मी रविवार दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सव्वा अकरा वाजता देवीचे दर्शन घेतले. हे या घड्याळातील काट्यावरून दिसत आहे. श्री दुर्गा देवीची सुंदर मूर्ती असून मूर्तीच्या बाजूलाही देवी आहेत. सर्व या देवीच्या गळ्यात सुंदर असे दागदागिने घातले असून हार घातलेले आहेत. बाजूला हा दिवा सतत पेटत आहे. हे आहे दुर्गादेवीचे त्रिशूळ. हे आहे दुर्गादेवी मंदिराच्या बाजूला असणारे लहान मुलांना खेळण्यासाठी झोला, घसरगुंडी व विविध खेळणी. हे आहे दुर्गा टेकडी उद्यानाच्या एका टेकडीवरील झाडीत असलेले सुंदर असे योग मंदिर दिसत आहे. या योग मंदिराच्या बाजूलाच मी हा काढलेला स्वतःचा फोटो आहे. सुंदर असे वातावरण उद्यानात दिसत आहे. हा दुर्गा टेकडी उद्यानातील असलेला पालापाचोळ्यापासून बनवलेला आणि खत निर्मिती करणारा कंपोस्ट खत निर्मिती प्रकल्प. या उद्यानात ठिकठिकाणी स्व स्वच्छतेसाठी सुका कचरा, ओला कचरा याच्या कुंड्या लावलेल्या आहेत. उद्यानात महिलांसाठी खास स्वच्छतागृह आहे. त्याचप्रमाणे पुरुषांसाठीही खास स्वच्छतागृह या दुर्गा टेकडी उद्यानामध्ये बसवलेली आहे. दुर्गा टेकडी उद्यानामध्ये पिण्याच्या पाण्यासाठीही खास थंड पाण्याचे फिल्टर कूलर बसवलेले आहेत. हा आहे दुर्गा टेकडी उद्यानातील दुर्गादेवी टेकडी तलाव आणि या तलावामध्ये पोहणारे बदक, पाणकोंबड्या व काही पोहणारे मासे दिसत आहेत. हा सुंदर असा दुर्गा टेकडीवरील असणारा तलाव व त्यातील जलजीवन करणारे प्राणी, बदक, पाणकोंबड्या आणि काही मासेही दिसत आहेत.
हो. इकडे असले तर असे वेगळे.
सुंदर असा दिसणारा हा दुर्गादेवी टेकडीवरील हा सुंदर असा तलाव आहे.
हे बघ काय.
पहा, या तलावामध्ये काही बदक दिसत आहेत.
अरे आंघोळ केली? अरे मामाशी एवढं गोडगोड, मामाला मस्का मारतो.
काही बदक तलावामध्ये मनसोक्त आणि मनमुराद पोहत असताना दिसत आहेत. या दुर्गा टेकडी शेजारीच पाहण्यासारखे आणि लहान मुलांना खेळण्यासाठी ठिकाण म्हणजेच अप्पू घर आहे. या अप्पू घराला अवश्य भेट द्या. या अप्पू घरात जवळजवळ तेरा खेळणी असून अंदाजे पन्नास रुपये ते साठ रुपये अशा पद्धतीने प्रत्येक खेळण्याची किंमत आहे.
कोई ना कोई वो, वो अंदर काका है.
माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.